आजची जे पत्रकार परिषद घेत आहोत आम्ही वक्फ मंडळचे जमिनीबाबतचे आणि जे वक्फ बोर्डाच्या आणखीन जे दुसरे काही प्रश्न असतील त्याच्यावर पत्रकार परिषद मी शेख खुर्रम घेत आहे. माझ्याबरोबर फजलुद्दीन आहेत, ॲडव्होकेट शफीक साहेब हायकोर्टाचे वकील आहेत, तारेक तारेक भैत आहेत आणि गियाजुद्दीन साहेब आहेत, खईम साहेब आहेत. तरी हे पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य हेतू हे आहे की हे दिनांक वीस वीस आठ चोवीस रोजी विद्यापीठाचं एक पथक आहे, त्यांनी विद्यापीठाचे जे अतिक्रमण म्हणून आहेत त्याची पाहणी केली. असं हे मी स सकाळ पेपरला एक बातमी वाचलेली आहे की बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठात बारा धार्मिक स्था संस्थाची अतिक्रमण असल्याचे समोर आले. या संदर्भात स्थापन उपसमितीने मंगळवारी दिनांक वीस आठ चोवीस रोजी पाहणी केली. या संदर्भात सविस्तर अहवाल समितीकडे पाठविला जाणार आहे. अतिक्रमास अतिक्रमणासंदर्भात न्यायालयात याचिका दाखल आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार अतिक्रमणाच्या विषयी पोलीस आयुक्त, महानगरपालिका आयुक्त, कुलगुरू अशा तीस जणांची समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीने उपसमिती स्थापन केलेली आहे. यात महा महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संतोष बावडे, पोलीस आयुक्त उपायुक्त नितीन बापटे व विद्यापीठाच्या कार्यकारी अभियंत्याचा समावेश आहे. ही बातमी दैनिक सतत सकाळच्या एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजीच्या पेपरमध्ये आलेली. हे बातमी वाचल्यानंतर मला खूप हे झालेलं आहे, कारण विद्यापीठ जे आहे, विद्यापीठ एकोणीसशे अठ्ठावन्न साली स्थापन झालेली आहे आणि हे आमचे जे त्यामध्ये मस्जिद, दर्गा, खबरस्तान, मकबरा हे खूप जुने आहेत, अति जुने आहेत. कमीत कमी तीनशे, चारशे, काही दोनशे, दीडशे वर्षापूर्वीचेच हे आहेत. तर ह्याच्यामध्ये अतिक्रमण म्हणजे महाराष्ट्र वक्फ राज्य मंडळाचे दर्गा, मस्जिद, खबरस्तान यांचं झालेलं नाही. <clears throat> उलट या वक्फ बोर्डाच्या दर्गा, मस्जिद, खबरस्तान यांच्या जागेवर विद्यापीठाने अतिक्रम अतिक्रमण केलेलं आहे. कारण विद्यापीठ पुन्हा आलेलं आहे आणि ज्या लोकांकडून विद्यापीठाने जी जागा घेतलेली आहे ते ते जागा बी अशा लोकांकडून काही घेतलेली आहे की त्या त्यांच्या लोकांचं त्या जागेशी संबंध नव्हता, अशा लोकांकडून त्यांनी काही जागे घेतलेले आहेत. असं तो प्रश्न असणं आम्हाला हे नाही. पण विद्यापीठाच्या परिसरामध्ये यांनी यांचं म्हणणं असं आहे विद्यापीठाचं की त्याच्यामध्ये बारा वक्फचे संस्थान आहेत, पण बारापेक्षा जास्त आहेत आणि हे अनेक अनधिकृत त्यांचं दाखवण्याचं हे आहे, हे खूप चुकीचं आहे. कारण महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाच्या जे गजेट वगैरे जे आहे ह्याच्यामध्ये याचे नोंदणी आहेत, याचे सात याचे सातबारा आहेत आणि याचे रजिस्ट्रेशन सुद्धा झालेले आहेत. आणि आम्ही जे आहे हे वक्फ प्रॉपर्टी वाचवण्यासाठी आमचं पूर्ण महाराष्ट्रात काम चालू आहे आहे तर त्या त्या अनुसार आम्ही हे पत्र पत्रकार परिषद घेऊन आमचं असं सांगणं आहे की विद्यापीठाने जे वक्फच्या मस्जिद, दर्गा, कब्रस्तान या जागेवर हे आहे त्यांनी हे जागेवर म्हणजे काही काम करू नये. त्यांनी हे आमच्या मस्जिदची मग मकबरा, कब्रस्तान, दर्गा हे सगळे जागा सोडून विद्यापीठाला काय करायचं आहे त्यांनी करावं, हे आमचं असं स्पष्ट असं म्हणणं आहे. आणि त्यांनी त्यांचं म्हणजे म्हणणं आहे की वक्फ संस्थानांनी अतिक्रमण केलेलं आहे, तर वक्फ संस्थानांनी हे अतिक्रमण अतिक्रमण अजिबात केलेलं नाही, उलट विद्यापीठानेच हे यांच्या वक्फच्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे. त्याचे काही केसेस ह्याच्यामध्ये हायकोर्टमध्ये बी चालू आहेत, काही चालू आहेत आणि काहीच हे झालं. एक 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 दावा हे होतं, ते दावा बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ विरुद्ध अहमद करीम खान सिव्हिल रिव्हिजन अप्लिकेशन चौवेचाळीस दोन हजार तेवीस हे प्रकरण विद्यापीठाने दाखल केलेलं होतं. तर हे या प्रकारा प्रकरणामध्ये हायकोर्टाने हा प्रकरण फेटाळून लावलेला आहे. विद्यापीठाचं जे म्हणणं आहे ह्याच्यामध्ये ऐकलेलं नाही. तर हे महत्वाचं आहे, ह्याच्यामध्ये हे उल्लेख केलेला आहे. हे सोडून सुद्धा अनेक असे ह्याच्यामध्ये आज सुद्धा ते ते विद्यापीठाच्या परिसरामध्ये कबरी बांधलेले आहेत, मकबरे बांधलेले आहेत, दर्गा बांधलेले आहे, मस्जिद बांधलेले आहे, पण वक्फ बोर्ड जे आहे ह्याच्या बाबतीत वक्फ बोर्ड सुद्धा काही ऍक्शन घेत नाही. म्हणून आम्हाला हे खूप वेळेस आम्ही याबाबत आम्ही निवेदन बी दिलेलं आहे, याच्या बाबतीत आवाज उठवलेला आहे, तरी सुद्धा हे वक्फ बोर्ड बी काही ह्याच्यामध्ये करायला तयार नाही. ह्यापूर्वी विद्यापीठाच्या परिसरात विद्यापीठ ज्यावेळेस काम कर काम करत होतं त्यावेळेस खोदकाम जेसीबी लावून करत होत करत होते, त्यावेळेस त्या काही कबरी लागले आणि कबरी लागल्यानंतर त्या कबरीमधून जे मेलेल्या माणसाचे हाडे निघाले, हाडे निघाल्यानंतर ते त्यावेळेस लोकांना कळाल्यानंतर ते काम बंद करण्यात आलं. असे दोन तीन वेळेस झालेलं आहे प्रकरण. तर वारंवार हे जे विद्यापीठ आहे जे वक्फ बोर्डच्या जागेवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करीत आहे, तरी त्यांनी आम्ही आमचं म्हणणं असं आहे की विद्यापीठाने अशा प्रकारचं हे करू नये, त्यांनी आपली त्यांच्या जागेवर ते काय करायचे ते करावं. पण महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळाचे जे दर्गा, मस्जिद, कब्रस्तान, कब्रस्तान आणि मकबरा आहेत त्यांच्या जागेवर काही करण्यात येऊ नये असं आमचं म्हणणं आहे. या बाबीत बाब बाबतीत काही केसेस चालू आहेत. आम्ही त्यांना आणि आणखीन आम्ही निवेदन देणार आहोत. सोमवारी वगैरे आम्ही निवेदन देऊ, सगळं तीन ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत. पुढे त्यांनी जर हे काम थांबवले, हे केले ठीक आहे, नाहीतर आम्ही सुद्धा विद्यापीठाच्या विरोधात कोर्टात जायची आमची तयारी आहे. आम्ही आम्ही आणि जर ते काम नाही थांबलं, ह्याच्या पुढे जर त्यांनी कायद्याच्या विरोधात जर विद्यापीठात काही हे करत असेल, कोर्टा हायकोर्टाचं ते मानत नाही, हायकोर्टाचं न मानून बी जर त्यांनी काम ठेवत चालू ठेवत असतील तर हे आम्ही संविधानाला मानणारे, आम्ही मानणारे, संविधानाविरुद्ध चालणारे, आम्ही कायद्याला मानणारे आहोत आणि कायद्याच्या विरुद्ध आम्ही जात नाही, आम्ही कायद्याला मान मानणार आहोत. तर जर हे कायद्याला न मानून सुद्धा अगर हे हे करतील तर आम्हाला नाविलाजाने विद्यापीठाच्या विरोधात आम्हाला पुन्हा न्यायालयामध्ये जावे लागेल असं आमचं म्हणणं आहे. तुम्हाला पुन्हा ते गॅजेटचं हे तुम्हाला देण्यात येईल सर, तुम्हाला गॅजेट देण्याचं आहे, अधिकृत तुम्हाला हे देतो तुम्हाला.
तिथं बांधकाम बांधकाम करत आहे विद्यापीठ, अं, तर वक्फ बोर्ड काय करत आहे?
नाही, वक्फ बोर्ड काही करत नाही. वक्फ बोर्डला काय, वक्फ बोर्डला तर काही हे करायचं म्हणजे तिथं अनेक वेळेस हे केलेलं आहे. आणखीन एक वेळेस काय झालं, एक केस विद्यापीठाच्या विरोधात दाख दाखल होती दोन दीड ते दोन वर्षापूर्वी. त्या त्या केसमध्ये केस चालू चालू असताना ते वक्फ बोर्डानं त्याच्या त्याच्यामध्ये कोण सांगितले काय आहे हे माहिती नाही. तर एक केस जे आहे not press केलेली आहे, ते सुद्धा बेकायदेशीर आहे. जे not press केलेत ते कुणाच्या सांग सांगण्यावरून केलेलं आहे. तर माझं मुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ आणि जे चेअरमन किंवा जे काही हे हे आहेत त्यांना असं म्हणणं आहे की जे not press केलेली केस आहे ते पुन्हा ते केस ते ह्याच्यामध्ये चालवून जे सत्य आहे, आम्ही असं म्हणत नाही की जर समजा विद्यापीठाची एक इंच सुद्धा जागा आम्हाला वक्फ बोर्डाला नको आणि आम्हाला नको, पण आमची जे जा, जे जागा आहे ते आम्ही विद्यापीठाला सोडणार नाही, हे असं आमचं म्हणणं आहे.
काय काम चालू आहे विद्यापीठात?
विद्यापीठात काम चालू नाही हे समितीचं आम्ही जे पेपरमध्ये वाचलो ते पुढे काम करतील. आज त्यांचं असं आहे की आज येऊन ह्याच्या बाबतीत कोणी येत नाही, आवाज उठवत नाही, तिथं ओसाड पडलेला आहे, वक्फ बोर्डाचं लक्ष नाही, मुस्लिम समाज सुद्धा त्याच्या बाबतीत दुर्लक्षित आहे, ते सुद्धा काही करत नाहीत. म्हणून आज हे हे विद्यापीठाचं इतक्या पुढे पाऊल गेलेलं आहे. तर ते हे समाज सुद्धा आम्ही आमचं हे आज ते मीटिंग आम्ही हे ह्याच्यासाठीच हे केलो की बाबा ह्या या ठिकाणी आम्ही वाचलो, आम्हाला माहिती आहे आणि हे समाजाला आणि लोकाला कळवण्यासाठी आणि सर्वांना कळविण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत की बाबा.
आता तुम्ही सांगितलं, मला एक्झॅक्ट सांगा की वक्फ बोर्डाची मदरसा जमीन किती आहे ज्याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे विद्यापीठात?
विद्यापीठा आता एक ह्यांचं म्हणणं ऐका ना, ऐकून घ्या.
एक लाख
ह्यांचं म्हणणं कसं आहे की बारा संस्थांनी दिलेत, बारामध्ये एक मंदिर आहे, एक मंदिर ते अधिकृत आहेत ते म्हणून त्यांचं याच्यामध्ये पेपरमध्ये आलेलं आहे. पण ते एक्झॅक्टली किती आहे आम्ही तुम्हाला आम्ही ज्यावेळेस हां
जागा किती ती पण असावी आता तुम्ही
हा मिळेल ना, मी जे तुम्हाला गॅजेट देणार आहोत त्याच्यामध्ये तुम्हाला मिळेल ते गॅजेट आणि त्याचे जे रजिस्ट्रेशन झालं
ॲक्विजिशन किती झालं ते पण देणार आणि गॅजेटमध्ये किती जागा उरलेली आहे
सगळं काढून देऊ आम्ही. आम्ही आता जे केसेस घाल सगळं क्लिअर पोझिशन करून देणार आहोत आम्ही.
युनिव्हर्सिटीला किती?
कारण ह्याच्यामध्ये इतकीच नाहीत, ह्याच्यामध्ये हे जे त्यांचा आकडा आहे हे आकडा वाढणार आहे. आकडा आमच्या म्हणण्यानुसार की हे बाराचं जे आकडा आहे ह्याच्यापेक्षा जास्ती आकडा आहे.
बोर्डामध्ये भ्रष्टाचार इतका बोकळलेला आहे, कारण तिथले संबंधित कर्मचारी मस्जिदमध्ये रिश्वत घेताना आढळलेले असे व्हिडिओ पण आहेत प्राप्त झालेले आहेत. आपले नगराध्यक्ष खुलताबादचे त्यांनी तुमच्या जागेवरच बसून हा अ, स्पष्ट केला होता. मस्जिदमध्ये रिश्वत घेतात कर्मचारी, काय सांगणार?
काही लोक घेत असतील रिश्वत ह्याच्या मी, कारण ज्याने जे सांगितलेलं आहे त्यांना काही आधार असलं म्हणूनच ते सांगितले असतील आणि ते असेल नाही असं काही मी तर नकारणार नाही त्याच्या बाबतीत, ते असेल पण एक्झॅक्टली काय आहे ते त्यांना माहिती डिटेल्स. आता पुढे जर डिटेल्स सांगा बोलले तर ते सांगता येणार नाही डिटेल्स.
परंतु तुमचं तुमच्याकडे आता हे क्लिअर नाही की तिथं काय बांधकाम चालू आहे, विद्यापीठाचं
नाही नाही आम्ही आम्ही नाही हे आम्ही करेक्ट
काही बांधकाम चालू आहे हे तुमच्याकडे क्लिअर नाही. तुम्ही आता गॅजेटमधून किती जागा आहे हे काढणार, फक्त एका वृत्तपत्रात बातमी आली म्हणून तुम्ही प्रेस
हा नाही त्यांनी काय कर बिलकुल त्यांनी काय केलं की प्रेसमध्ये ते देऊन त्यांनी एक कमिटी नेमलेली आहे. कमिटी आमचं म्हणणं आता पुढे हे असं आहे की हे कमिटी येईल तिथं काय पाहणी करेल, पाहणी करून सांगेल की हे इथं काही एक सुद्धा ते अधिक अनधिकृत आहेत त्यांचं म्हणणं आहे. तर उद्या हे कमिटी सांगेल, हे कमिटी सांगून टाकेल की इथं वक्फ मंडळाची जागा नाही, कब्रस्तान नाही, मस्जिद नाही, मस्जिद नाही, मकबरा नाही, हे डिक्लेअर करून करतील. म्हणून आम्ही काय प्राथमिक आम्ही त्यांना हे सांगतो की आम्हाला संशय नाही आहे, हे पक हे संशयाचं नाही.
तुमचा संशय की अहवाल अहवाल तुमच्याकडे बदल जाईल.
आता हे करणार त्यांनी हे आम्हाला हे माहिती हे मिळाली, कारण पेपरला जाहीर करून एक समिती करून त्यांनी ज्यावेळेस हे प्रकरण सुरू करतात याचा अर्थ की पुढे त्यांनी करणारच आहेत, न करता थांबणार नाहीत त्यांनी. म्हणून आम्ही काय माहिती आहे का आज हे सांगतो की आम्ही आम्ही सुद्धा आता हे डॉक्युमेंट करण्या करण्याचं आमचं काम चालू आहे. काही दिवसात आम्हाला डाय सर्व कागदपत्र उपलब्ध होतील आणि ते आम्ही त्या त्या कागदपत्रानुसार आम्ही ते विद्यापीठ आणि हे यांच्यावर आम्ही हे दाखल करू आम्ही असं म्हणतो.
आपल्याला असं वाटतं का वक्फ बोर्डाची जागा?
आहे ते भडकावण्याचा प्रयत्न सुरू आहे.
बिलकुल हे बिलकुल अति शंभर टक्के आहे. हे मागे सुद्धा हे झाले झालेलं आहे. मी सांगितलं की दोन दोन ते तीन वेळेस विद्यापीठामध्ये तीन जवळपास तीन वेळेसची मला माहिती आहे की तीन वेळेस विद्यापीठामध्ये असं हे जमाव जमलेलं आहे की ते विद्यापीठ काम करत असताना ते कबरी जे आहेत हे निघालेले आहेत, कबरीमध्ये हे निघालेले आहेत, हळा निघाले आहेत. त्यावेळेस जमाव जमलेला आहे, जमाव जमून कामं बंद पाडलेले आहेत ज्यावेळेस माहिती मिळाली. कारण ते विद्यापीठाचं परिसर असल्यामुळं वक्फ बोर्डाकरता काय, वक्फ बोर्डाला आज त्यांच्याकडं माणसं कमी आहेत आणि त्यांचे काही हे वेगळे आहेत आणि काही विषय वेगळे असतील, म्हणून त्यांनी काय माहिती आहे का वक्फ बोर्ड आता हे त्यांचं दुर्लक्ष आहे. म्हणून आता ह्याच्यामध्ये मी सग सगळं हे मी औरंगाबाद शहरातील ज आपले वक्फ प्रेमींना असं हे करतो की त्यांनी सुद्धा याच्यामध्ये येऊन आपलं आपला सहयोग याच्यामध्ये द्यावं असं
निवेदन कोणाला देणार?
मग आता काय परिस्थिती येते धार्मिक स्थळाची तिथं आणि कोणाच्या अखत्यारीमध्ये येते आता, ताब्यामध्ये कोणाच्या?
माझं मत. म्हणजे ज्याच्या ठिकाणी जसे आहेत आहेत त्या स्थितीत आहेत. पण आता ह्यांनी जे यांनी जे पद हे गेले जी
निवेदन कोणाला देणार? निवेदन कोणाला देणार आहे?
निवेदन हे जे समिती आहे ना देणार, आम्ही वक्फ बोर्डाला निवेदन देणार, जे समिती स्थापन झालेली आहे त्यांना त्यांनाही देणार, तीन जे आहेत विद्यापीठाला देणार, पोलीस कमिशनर त्यांना देणार आणि महापालिकेचे जे आहेत जे समिती स्थापन झालेली आहे त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. आणि दुसरा वक्फ बोर्डाचा असा असाही हे आहे की काल जे एक मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये एक परिपत्रक काढलेलं आहे त्यांनी आणि त्या परिपत्रकानुसार त्यांनी वक्फ बोर्डाने जे आहे जिल्हा जिल्हा वक्फ अधिकारी त्यांच्याकडे जास्त कामं सोपवणे आणि त्यांना हे दे देण्याचा एक प्रस्ताव आणि हे परिपत्रक काढलेलं आहे. तर या परिपत्रकाला सुद्धा आमचा विरोध आहे, कारण जे दोन महिन्यापूर्वी दोन ते तीन महिन्यापूर्वी तीस जिल्हा अधिकारी व जिल्हा अधिकारी यांची नेमणूक केलेली आहे. यांची नेम नेमणूक जाऊ होऊन आता ते एक महिन्यापूर्वी आपले आपले पद घेऊन कामाला सुरुवात केलेली आहे. आणि वक्फ मंडळाचं जे आहे हे खूप इतके प्रकरण आहेत, हे नवीन आलेल्या लोकांना आणखी त्याची काहीच माहिती नाही, जेवढे जिल्हाधिकारी हे आलेले आहेत तर त्यांना हे जे जास्तीचे त्यांना आता नोंदणी संबंधी अर्ज देणे, फेरफारचा अर्ज देणे, मंजुरी अर्ज देणे, दुरुस्ती, अतिक्रमण हट हटवण्याचे हे आणि मुतवली नियुक्तीचे असं एक पत्र काढलेले आहे. तर हे परिपत्रकाला आमचा क्लिअर विरोध आहे, कारण हे जे कामं व्हायला पाहिजे हे मुख्यालयातून झाले पाहिजे. मुख्यालय औरंगाबाद येथे आहे, इथूनच झाले पाहिजे. तुम्ही फायली तिथं दाख सगळे फायली संबंधित जिल्हा वक्फ बोर्डामध्ये जा दाखल करण्याला आम आमचं काही हरकत नाही, पण कामं जे व्हायला पाहिजेत ते जिल्हा इथं मुख्यालय हेड ऑफिसमधून कामं झाले पाहिजेत. कारण असं होईल की जिल्हा वक्फ अधिकाऱ्यांना जास्त हे देतील अधिकार, तर जास्त अधिकार देण्याचे परिणाम हे होतील की वक्फ आज कसं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट केंद्र शासन वक्फ अधिनियम कायदा काढत आहे, त्याच्यामुळं वक्फ बोर्डाच्या जमिनीचं नुकसान आहे. त्यानंतर आमचं महाराष्ट्र शासन सुद्धा ते एक परिपत्रक काढलेलं, हे एक परवा हे त्यांचे वक्फ बोर्डाच्या बाबतीत एक हे काढलेलं आहे, ते सु त्याच्यामुळे सुद्धा वक्फ बोर्डाचं नुकसान होणार आहे. आणि तिसरा, हे सगळे लोक मिळून जर असं हे काढत असतील तर ह्याच्यामुळे सुद्धा हे आणखी यांना काहीच माहिती नाही, हे वक्फ बोर्डामध्ये नवीन दाखल झालेले तीस जिल्हा अधिकारी यांनी वक्फ प्रॉपर्टीच्या बाबतीत काय निर्णय देतील, काय हे हे देतील, तर ह्यांच्यावर हे जबाबदारी सोपवणं हे करणं फार चुकीचं आहे. तर त्यांनी हे जो हे जे परिपत्रक काढलेत हे परिपत्रक परत घ्यावं असंही आमचं म्हणणं आहे. आणि नवीन जे चेअरमॅनची जे निवड झालेली आहे, या हे चेअरमॅन सुद्धा जे आहेत या चेअरमॅन यांच्या विरुद्ध बीड येथे वक्फ बोर्डाचे जमिनी खरेदी करणे, विक्री करणे या बाबतीत बाब बाबतीत बीड पोलीस ठाण्यामध्ये प्रकरण दाखल आहे आणि याची एफ I R दाखल आहे. याची चौकशी तेथील संतोष वाडके हे करीत आहेत, हे फॅक्ट आहे. आणि आम्हाला असं वाटतंय की हे जिल्हा ती जिल्हाधिकाऱ्यांना जे त्यांनी हे दिलेलं आहे ते स्वतःचं प्रकरण आणि स्वतःचे तिथले जमिनीचे प्रकरण काय मिटविण्यासाठी हे जिल्हा वक्फ अधिकाऱ्यांना जास्त अधिकार देऊन हे काम करण्याचं आहे का, हे पतिक्र परिपत्रकानुसार आम्हाला असं माहिती म्हणजे आमचं असं विचार आहे की हे परिपत्रकाचं कारण हे असू शकतो.
दोन गोष्टी आहेत. पहिली नंबर एक की दोन हजार पहिला प्रकरण म्हणजे पूर्वी दोन हजार तेवीसला एक ऍप्लिकेशन आहे, सूट दाखल आहे, त्यावर सध्या चालू आहे. जुनी कोणती कोणतं प्रकरण होतं का याच्यामध्ये आधी दाखल झालेलं?
नाही, जे आहेत ते आम्ही दिलेलं आहे त्याचं.
कोणती दोन हजार तेवीसला म्हणजे आपल्याही लोकांना दोन हजार तेवीसला दाखल आहे,
हां, ते नाही, त्याच्या पूर्वी सुद्धा काही तक्रारी दिल्या आहेत, तक्रारी दिलेल्या आहेत, पण कोर्टा कोर्ट कोर्टामध्ये गेलेले नव्हते ते.
ह्यांच्यासुद्धा काही दाखल आहे,
हां, तक्रारी वेगवेगळे तक्रारी दाखल होते
कोर्टामध्ये कोणी गेलेलं नाही, दोन हजार तेवीसलाच गेले.
कोर्टामध्ये. आम्हाला आम्हाला जेवढी तूर्त माहिती निघाली ते आम्ही याच्यामध्ये हे केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त जर काही असेल तर ते आम्ही काही आणखीन सांगता येईल.
आता जिल्हा वक्फ तुम्हाला जिल्हा वक्फ अधिकारी ची गरज नाहीये.
हे दोन आहे वेगळं, तुम्हाला ते विद्यापीठाचं हां
नाही, ठीक आहे, मी पहिला प्रश्न तो विचारला, तो दुसरा प्रश्न तो गेला, तो संपला. आता जिल्हा वक्फ अधिकारी ची गरज नाहीये का जिल्हा वक्फ कार्यालय तिथं होऊ नये असं तुमचं म्हणणं?
कार्यालय पाहिजे, कार्यालय प्रत्येक जिल्ह्यात पाहिजे, ह्याला काही हे नाही. तिथं प्रकरण दाखल करा, सर्व काही करा तिथं, पण तिथं फायनल करू नका. फायनल करण्यासाठी जे काही फायनल करायचं, जे काम व्हायला पाहिजे ते मुख्य कार्यालयातून फायनल झाले पाहिजे असं म्हणणं आहे. कारण जी नाही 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 काय अधिकार त्यांनी ह्याने ह्याच्यामध्ये हे करत आहेत, ते कालच्या ह्याच्यामध्ये जे आहे त्यांना काही त्यांना अधिकार असं देण्याच्या तयारीत आहेत तर ते त्यांना देऊ देण्यात येऊ नये.
मुख्य कार्यालयातूनच होणार, तिथे दाखल होईल आणि इथे
कारण आताच जरा आमचे पत्रकार बंधूंनी जे प्रश्न विचारले की भ्रष्टाचाराच्या बाबतीत, तर भ्रष्टाचाराच्या बाबतीत हम्म
नाही नाही आता आता तो पण तो पण विषय असा आहे की ते जुने जे लोक तिथे बसलेले जे खूप वर्षापासून बसलेले आहेत गप्पड, त्यांच्या हातात आता कळतं होतं.
हा हा अगदी
एखादी बाई तुमची डिसेंबरला गेली तर ती आतापर्यंत येत नाही, अशी पण उदाहरणं आहेत, त्याबद्दल वाद नाही, ऐकून घ्या. उदाहरणं आहेत. अशी जी खूप वर्षापासून जी कीड लागलेली आहे त्यांना आठवून नवीन पोरं जर फ्रेश आली असेल आणि ते चांगल्या पद्धतीने काम करत असेल तर तुमचं असं वाटत नाही की तुम्ही विश्वास ठेवा त्यांच्यावर?
विश त्यांनी यावं, चांगल्या पद्धतीने काम करावं, यांना आमचं कोणताच विरोध नाही. पण काय ते पूर्ण त्यांना अधिकारी देऊ देऊ नये, पूर्ण अधिकार म्हणजे जास्त अधिकार दिले तर काय होईल ते आम्हाला, आम्ही वक्फ बोर्ड बोर्डाचं ते काम करतो ते आम्हाला माहिती आहे. तो जिल्हाधिकारी त्या ते जेवढी त्याच्या अधिकारामध्ये तिकडे हे आहे प्रॉपर्टी, मग तोच येऊन बसल, तो जे करल मग तेच फायनल होईल. आज आम्ही जे आहेत हे लोक जे बसलेले आहेत हे वक्फ प्रॉपर्टी वाचवण्यासाठी हे, हे काम करत आहेत. आम्हाला इथं काही माहिती मिळाली तर आम्ही येऊन इथं आम्ही काहीतरी त्याच्या बाबतीत आम्ही करतो. एखाद्या जिल्ह्याला काही कोणती घटना घडली केली तर त्या बाबतीत काय आहे ते इथं कळणार नाही, अजिबात कळणार नाही, ते तिथल्या तिथं प्रकरण मिटून जाईल. आणि हे जे आहे ते असं हे हे झालं तर ह्याच्यामुळं ते असं मोठ्या प्रमाणात हे होईल, हे असं आमचं म्हणणं आहे. म्हणून हे व्हायला नको आहे. ते जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही सर्व तिथं काही करा, पण फायनल जे काही कामं करायचे तुम्ही इथं महार मुख्यालयातून करा.
कारण शेवटी शेवटी वक्फ मंडळामध्येच निर्णय होतात ना.
कारण काय आहे, ज्या वेळेस ज्या वेळेस
एखादी एखाद्या संस्थेला जर स्कीम द्यायची असेल तर त्याचा निर्णय वक्फ मंडळामध्येच होतो.
ज्या वेळेस मलिक मंत्री होते, नवाब मलिक, त्यांनी आम्हाला सा इथं एका खाजगी याच्यामध्ये हे सांगितले होते की वक्फ बोर्ड मुंबईला घेऊन जाणार आहे. तर आम्हाला त्यावेळेस कळालं की म वक्फ बोर्ड इथं राहणं आणि मुंबईला राहणं हे किती महत्त्वाचं आहे, तर त्याच्यापेक्षा इथं राहणं महत्त्वाचं आहे. मुंबईला कुणाला इतकं कुणाला वेळच नाही वक्फ प्रॉपर्टी बघ बघण्यासाठी करण्यासाठी. निदान इथं औरंगाबाद शहरामध्ये काही लोक आहेत आज तरी, हे उद्या काय होईल ते आम्ही सांगत नाही, पण इथं आहेत काही कुठं घडलं केलं तर पुढे येऊन काही संघटना आहेत ते जाऊन आम्हीच नाही आणखीन काही आहेत, आम्हीच करतो असं नाही, ते लोक येऊन तिथं काहीतरी त्याच्या बाबतीत हे करतात, पण असं घडत नाही. मी उलट आता काय ते जास्त प्रश्न वगैरे काढण्यात अजून हे नाही. आम्ही आणखी ज्यावेळेस दुसरे हे घेऊ त्या त्या त्यामध्ये ते आम्ही दुसरे विषय विषय प्रश्न घेण्यात येईल येईल. तर काय इथं मुख्य काय मुख्य कार्यालय इथं असं इथं ह्याच्यासाठी आम्ही इतकं खूप लढलो, नवाब मलिक यांच्या विरोधात लढलो आम्ही. आणि जा ॲडव्होकेट जावेद देशमुख साहेबांनी इथं मुंबई हाय हायकोर्ट बेंच औरंगाबाद याच्यामध्ये मुख्यालय इथंच राहण्या बाबतीत त्यांनी सुद्धा एक रीट घातलेली होती, ते सुद्धा सक्सेस झाले पुन्हा. आणि आम्ही आम्ही शासनाच्या लेवलवर आम्ही त्याच्यात त्याला लढलो आणि अल्लाह तालाने आम्ही त्या आम्हाला त्याच्यामध्ये यश मिळवून दिलं म्हणून इथं राहिलं. आणि ते आम्ही अल्लाह तालाचं शुक्रगुजार आहोत, कारण या ठिकाणी ते राहिलं. येस.
दीडशे
हिंदी बोल. ये है कि एक बाबा साहेब आंबेडकर विद्या मराठवाड़ा विद्यापीठ बारह धार्मिक स्थानाचे अतिक्रमण अतिक्रमण करे बोल के एक समिति नियुक्त करे है, तीन लोगों की समिति नियुक्त करे है. उसमें विद्यापीठ के कुलगुरु हैं, पुलिस आयुक्त है और महानगर पालिका के आयुक्त, ऐसे एक समिति ये करे. और उनका उन ये चाह रहे कि विद्यापीठ परिसर के अंदर बहुत सारे दरगाह है, मस्जिद है, कब्रिस्तान है और मकबरे हैं, तो ये जो है इनको उन्होंने अतिक्रमण बता रहे. लेकिन ये जो है विद्यापीठ की उन्नीस सौ अट्ठावन में स्थापना हो गई है, लेकिन हमारे वक्फ बोर्ड के जो है चार तीन सौ चार सौ साल पहले के, कम से कम डेढ़ सौ साल पहले के वहाँ पे मस्जिद, दरगाह, कब्रिस्तान ये है. अतिक्रमण वक्फ बोर्ड के ये दरगाह, मस्जिद, कब्रिस्तान, मकबरे का नहीं, विद्यापीठ का अतिक्रमण ये इसकी जगहों पे हो गया हुआ है, ऐसा बोलना है. और हमारे इस, इसकी पूरी हम शाह निशा ये कर रहे हैं इस, इसके बारे में. अब वक्फ बोर्ड क्या है, वक्फ बोर्ड आज सोया हुआ है और हमारा मुस्लिम समाज भी अभी सोया हुआ है, तो मुस्लिम समाज को भी जाके हर एक का काम है, हमारा काम ऐसा नहीं, हम एक आपको बता रहे कि ये कर रहे, ये सब लोग जो है वक्फ के इसके लिए ये कर रही है, ये सभी लोग हैं वक्फ के प्रॉपर्टी दरगाह, मस्जिद, कब्रिस्तान की बचाने के लिए ये लोगों की कोशिश है.
वक्फ बोर्ड क्या रोशनी डाल रहा है? वक्फ
इसी तरह सभी सभी लोगों का हम आह्वान करते हैं कि वही सभी लोगों का है, हम इसमें तो सब लोग मिलके इसके लिए ये कोशिश करना चाहिए. जो विद्या अगर कोशिश नहीं करेंगे तो उन्होंने आज ये जो पेपर में जाहिर करके ये समिति बोल रही है कि ये वक्फ बोर्ड के मस्जिद, दरगाह, कब्रिस्तान अतिक्रमण करे हुए हैं, कल अगर ये मुस्लिम अगर इसके ऊपर वो कोशिश नहीं करेंगे, कुछ कोर्ट वगैरह अगर नहीं जाएंगे करेंगे, ये तो लीगल है और है, इसकी गजट की नोंद है, इसके रजिस्ट्रेशन है, सारे चीज़ें रहने के बावजूद भी अगर विद्या इन्हों बोलते हैं कि इसको अनधिकृत है, तो मेरे को तो धक्का बैठ गया है ये बात सुन के. ये तो अधिकृत को आप अनधिकृत बना बना रहे और सब जिम्मेदार लोग हैं.
और कोर्ट के
आगे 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 जाना
तो डिमांड क्या है अभी?
आगे हम जो जी
का इरादा है, महाराष्ट्र सरकार से बात
आप क्या करने वाले हैं आगे?
हम ये करने वाले हैं, जो समिति स्थापन हो गई वो समिति को निवेदन देने वाले, वो समिति को निवेदन दे के वो स्टॉप हो गए. और हमारे वक्फ के जितने भी हैं वो हम वक्फ बोर्ड को भी ये बोल रहे हैं कि विद्यापीठ के अंदर जितने भी वक्फ के मस्जिद, दरगाह, कब्रिस्तान ये है, वो सब के लिए जितने भी है उसकी पूरी बाउंड्री बना के ले लेना, ऐसा हमारा बोलना है. बाद में विद्यापीठ भी वो ये नहीं करेगा और वक्फ बोर्ड की भी जो प्रॉपर्टी है वो सेफ्टी रहेगी.
ये अंदाजन कितनी जगह हो सकती है? दरगाह, कब्रिस्तान?
अब ये तो हम अधिकृत आंकड़े आज तो नहीं देंगे. हम ये जो इनको बारह का जो बोलना है, लेकिन इससे भी ज़्यादा ज़्यादा कि वहाँ पे इसमें है विद्यापीठ के परिसर के अंदर इससे ज़्यादा कब्रिस्तान, दरगाह, मकबरा मकबरा, मस्जिद है. अभी उसके ढांचे हैं, गिरने को आए हुए हैं, कुछ दिन में गिर जाएंगे. अगर वहाँ पे जाके नहीं देखेंगे <clears throat> तो इसका बहुत बुरा हाल हो जाएगा.
ये सारे मुसलमानों से अपील है.
जी हाँ, सभी से, दोनों से. हम सभी समाज के लोगों को भी हम बोल रहे हैं कि भाई आओ देखो, ये आपका है, सभी सभी का हक है इसके ऊपर. तो सभी लोगों ने आके इसके ऊपर काम करना चाहिए और इसके इसका जो भी है काम करना चाहिए.
आपका नाम और
मेरा नाम है शेख खुर्रम अब्दुल रशीद साहब, औरंगाबाद. यहाँ हमारा वक्फ प्रॉपर्टी बचाने की हमारी कोशिश है. बाकी अल्लाह है सब.
सोशल वर्क.
कमेटी बनाई गई है.
आवाज आहे.
जो कमेटी के बारे में न्यूज़ चली है अभी, और ये जो कमेटी बनाई गई है, इस कमेटी के लिए ज़रूरी है कि उसमें वक्फ बोर्ड का कोई एक अधिकारी शामिल हो और वक्फ बोर्ड की तरफ से भी राय ली जाए और जो पेपर और जो सबूत हमारे पास है उस सबूत को एक अहमियत कानूनी तौर पर जो भी है वो दी जाए और वक्फ बोर्ड की प्रॉपर्टी बचाने के लिए यूनिवर्सिटी की तरफ से पूरी तरह से गारंटी भी दी जाए.
तो हो क्या रहा है अभी?
प्रॉपर्टी जी अभी तो उनका बोलना ये है कि समिति स्थापन की गई है इन्वेस्टिगेशन के लिए कि वक्फ बोर्ड की जो भी प्रॉपर्टी है, तो इनका बताना ये है कि वो प्रॉपर्टी इलीगल है या अतिक्रमण किया हुआ है, जबकि प्रॉपर्टी डेढ़ सौ, दो सौ और तीन सौ साल पुरानी प्रॉपर्टीज़ है और टोटल अभी हमारे इल्म के हिसाब से तो बारह जगह है वहाँ पर और बारह जगह के ताल्लुक से खुर्रम भाई ने जो है निवेदन वगैरह तैयार किया है और वो निवेदन हम कमेटी को भी देंगे, वक्फ बोर्ड को भी देंगे और कमिश्नर और जो भी है अथॉरिटीज़ है उसको भी देंगे और आगे भी जो भी कानूनी कार्रवाई पॉसिबल है वो की जाएंगी और वक्फ प्रॉपर्टी बचाने के लिए पूरी कोशिश इंशाअल्लाह की जाएगी.
क्या हो रहा है वहाँ? दीगर समाज के भी कुछ धार्मिक स्थल है क्या?
दीगर समाज की भी है, लेकिन उसके ताल्लुक से अभी मालूमात आपने दी है,
ये तो ये ना वो ये मंदिर है.
एक मंदिर है बोल के बताई जा रही है.
आपका नाम?
एडवोकेट शफीक अहमद, हाईकोर्ट में प्रैक्टिस करता हूँ.